हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा, वर्षा नलवडे चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आज आपण नर्सरीमध्ये आलेलो आहोत. तर रोज व्हिडिओ टाकायला नाही जमत आहे, जसं जमते तसं टाकते. तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा. आणि आता स्टार्ट करते मी पुढे. तर आता आपण नर्सरीमध्ये आलेलो आहोत. तर नर्सरीमध्ये मला काही झाडं घ्यायची होतीत आणि म्हणले की तुम्हाला पण देखील दाखवावं, कारण की गरमीत ना झाडांची केअर कशी करावी. एकतर कसं असतं माहिती का, नर्सरीमध्ये आपण जातो, खूप छान झाडं फुलं मस्तपैकी छान असतं, घरी आणतो, मॅक्झिमम एक आठवडाभर व्यवस्थित राहतं आणि त्याच्यानंतर अचानक ते झाड एक तर पूर्ण कोरडं पडतं, खराब व्हायला लागतं, त्याला फुलंच येत नाहीत परत, म्हणजे हजार कारणं निघतात, समजत नाही की ह्याच्या मागचं पॉईंट काय आहे. तर मी त्यांना विचारलं की ह्याच्या मागचं रिझन काय आहे, तर मी तुम्हाला पुढीलप्रमाणे सांगेलच. तर आता इथे मला 2-3 झाडं घ्यायची होती. एक तर बांबू ट्री पाहिजे होता मला एक, आणि प्लस एक मला कॉर्नर पीस म्हणून एक मोठा पाहिजे होता, पण जसं मला पाहिजे होतं तसं नाही. तर हा झाड आपल्याकडं होता, पण ते मला माहिती नाही, अचानक जसं मी आत्ताच म्हणले तुम्हाला की घरी आणलं की ते सुकतं आणि ते म्हणतात की हा 4-4 महिने ही फुलं बिलकुल पण हे नाही होत. तर हो, मी असंच होतं, मी डायरेक्टली आणलेलं, तर काहीतरी मॅक्झिमम 20-25 दिवस ही फुलं बिलकुल जशी जशी होते, नंतर मग अचानकपणे ती फुलं आपोआप पडून गेली. पण तो मला म्हणलेला 4 महिने, पण तसं काही नाही, माहिती नाही घरात आल्यावर त्यांना काय होतं. आणि तसंही ते इंडोर असतात, असं नाही की आउटडोअरवाले आपण ट्रीज आणतो आणि मग व्यवस्थित ते राहत नाहीत, ती गोष्ट आता चुकीची आहे. जर आउटडोअरवाले असतील तर त्यांना ऊन, पाणी, वारा ह्याची खरंच गरज असते. पण जर इंडोर असतील ना, तर इंडोर झाडांना जास्त उन्हाची गरज नसते आणि मॅक्झिमम पाण्याचीच गरज असते. तर चला पाहूया इथे पुढील प्रमाणे. मला इथे हे मल्टी कलरमध्ये थोडे स्टोन पण पाहिजे होते, पण मला थोडी मोठी साईजमध्ये पाहिजे होते, जसे पाहिजे होते तसे नाही भेटले म्हणून मी नाही घेतले. तर इथे मी तुम्हाला एक एक प्रकार आता झाडांचे दाखवते. तर हे सगळे इंडोर आहेत आणि हे वास्तुशास्त्राप्रमाणे हा झाड घरात असणं खूप शुभ मानलं जातं. जर असं म्हणतात की जर घराला नजर लागत असेल कोणाची किंवा काय ना, तर हा झाड ना आपोआपली ना पूर्णपणे पानं सोडून देतो.
तुम्ही पाहू शकता हे जे बाकीचे आहेत ते आउटडोअरवाले ट्री आहेत, हे बघा.
आणि
तर ह्यांना सहसा जास्तीत जास्त उन्हामध्येच ठेवलं पाहिजे. पण हे जे वाले ट्री आहेत ना, ते सगळे इंडोरवाले आहेत. हे इंडोरमध्ये व्यवस्थित राहू शकतात. हे किचनमध्ये, हा बघा, हे किचनमधले ट्री आहेत हे बघा. तर हे किचनमधले आहेत. तर इथे मटके बघू शकता तुम्ही. गरमी आली म्हणल्यावरती कोणत्याही नर्सरीच्या समोर ढीगभर मटकेच असतात, कारण की बहुतेक जणांना फ्रीजमधलं पाणी नाही आवडत, मलाही बिलकुल पण नाही आवडत फ्रीजमधलं, थंड पाणी आवडतं. मी 12 महिने माझ्याकडं कंटिन्यू माठ यूज करते मी, मला माठातलं पाणी खूप आवडतं. तर ह्या साईडला ना त्यांनी म्हणजे झाडाला माती वगैरे भरून देणं, ते आउटसाईडला काम करतात.
तर इथे मी 2-3 झाडं बघितलीत. आता हे पहा, हे मी ऑनलाईन खूप चेक करायचे. फायनली मला इथे ह्या नर्सरीमध्ये भेटलं ते आणि दाखवते मी. हे वालं नाही घेतलं, अजून 1-2 डिझाईन मी बघितल्या, त्या पुढीलप्रमाणे दाखवते तुम्हाला. व्हिडिओ बिलकुल पण स्किप करू नका. तुम्ही काय करता, स्किप करता आणि जे मधले मध्ये आता स्टार्टिंगला सगळे पॉईंट्स आपण दाखवू शकत नाही किंवा दाखवणाऱ्या गोष्टी स्टार्टिंगला तर दाखवू शकत नाही ना, सगळं स्टेप बाय स्टेप होतं. तर तुम्ही स्किप केल्यामुळं तुम्हाला ते इंटरेस्ट येत नाही. तर पूर्णपणे बघा, नक्की इंटरेस्ट येईल आणि मग मला कमेंट करून सांगा. तर हे जे ही इथून जी झाडे आहेत ना बाहेर ठेवलेत त्यांनी, बघा सगळे उन्हात ठेवलेत, किती सुंदर असे फुलं आलेत. पण ह्यांना जर तुम्ही उचला, आपल्या घरी आणा, बाल्कनीत ठेवा, कुठेही ठेवा, टेरेसवर ठेवा, कुठे ठेवायचं तिथं ठेवा, छान पाणी घाला, खत घाला, काही करा, आठवडाभरानंतर त्याला फूल येणार नाही. माहिती नाही काय असं आहे त्यांचं. पण हे सगळे आउटडोअरवाले झाड आहेत, हे जेवढे त्याने उन्हात ठेवलेत ते. आणि त्याच्यानंतर जे इंडोरवाले आहेत ना, दाखवते तुम्हाला मी, ते सगळे इंडोर आहेत, ते त्यांना सावली ही पाहिजेच पाहिजे. तर इथे हा मठ मला खूप आवडला,
खूप मोठे पण आहेत. इथे मिरच्या लागल्या ते बघा. हो गया क्या? टेढ़ा मत बिठाओ, थोड़ा ऐसा करो इसे.
ये सीधा है, देखिए।
ओके, 2 मिनट भैया. ये प्लांट इंडोर है क्या?
सब अंदर वाला इंडोर,
ये वाला
सब इंडोर है।
इंडोर है.
इतना अंदर वाला सब छाव वाला है। किचन में तो सब लगा सकते हैं,
ये वाला बाहर का है, अंदर का है?
सब अंदर वाला है। वो ये खाली बाहर है,
ये भी कौन सा?
ये पौधा खाली बाहर का है, मतलब ये सब अंदर वाला है, वो भी बाहर का है,
अच्छा, और ये वो ऐसा ही बढ़ता है क्या ये वाला?
वो सब अंदर वाला है। हाँ, वो सारे ऊपर में
वो बड़ा वाला निकालो.
कौन ये?
हाँ, प्लांटला व्यवस्थित पाणी वगैरे दिलं ना, व्यवस्थित राहतं ते. आपल्यावर डिपेंड असतं की आपण कितपत त्यांची केअर करू शकतो. हे बघा, आता हे कसलं आहे काही माहिती नाही आहे. इथे पण हे बघा, खूप छान आहे.
भैया, हे कितीला आहे ये वाला?
350 का.
दिखाओ मेरे को एक खोल के. अरे या, अरे काय वेळ. हे बघा, हे ऑल आहेत. हे असं लावून ह्याच्यामध्ये झाडं लावतात. तिथे हँगिंग आहे. मला हे चेक करायचं. हे दाखवा भैया, खोलून दाखवा मला. हे बघा. हे दाखवा खोलून दोन्ही पण. आणि तो कसा आहे बघू. हे कितीला आहे?
दोनों साइज एक ही है.
प्राइस एक ही है. कौन सा अच्छा दिखता है भैया? वो उधर भी वैसा ही है ना उधर ओ?
हाँ, यही यही सब.
दोनों में से ज़्यादा कौन सा चलता है?
सब चलता है, सबका अपना अपना पसंद का ऊपर है.
तर पाहू शकता तुम्ही, हे जे घनगालच म्हणतात, तर खूप छान आहेत, मला आवडले. मी ऑनलाईन खूप चेक करत होते, तर इथे खूप कमी रेटमध्ये आणि खूप मस्त सापडले मला. नाही, जा पिऊन ये, मी इथंच आहे. जा जा पटकन. हाय, जा तिथं, मी इथं उभी आहे. जा पी आणि ये. हे कितीला प्लांट है?
ये 350 का.
अरे भैया, क्या प्राइस लगा रहे हो? आपको पता है मैं कम कर रही हूँ तो इसलिए ज़्यादा लगा रहे हो क्या?
ये बड़ा प्लांट है, छोटा प्लांट नहीं है. 250 वाला वो. वो छोटा वाला.
अरे बड़ा है वो. मेरे घर में आके खराब क्यों होता है फिर?
तो पानी ज्यादा रखते होइएगा.
फिर कितना चाहिए पानी?
पानी एक में डालिए तब मट्टी भीजना मांगता है. उसके बाद में जब तक ले मट्टी गीला रहेगा तब पानी नहीं डालिए.
धूप में नहीं रखना इसको?
धूप में तो जल जाएगा एक दिन में.
खराब हो जाएगा. इसके लिए कुंडी कौन सी अच्छी लगेगी?
ये सब कुंडी ये इसमें से लीजिए, चाहे वो सादा वाला बड़ा लीजिए, वो सब है.
वो वाइट वाला दिखाओ उधर का.
हाँ? वो नहीं बिकेगा, ये वो पेड़ है, पौधा है.
तर फायनली मी एक दोन झाडं घेतलेली आहेत. तर जो मोठा झाड आपण आता बघितला ना, दाखवते तुम्हाला पुढीलप्रमाणे. तर ह्याची थोडी पानं ना खराब आहेत, ते बघा. तर उगाच पुढे जाऊन म्हणजे घरात नेल्याला खराब का होतात, मला अजून ह्याचा उलगडा समजलेला नाही आहे. आणि जर मला ह्याचं खरंच समजलं ना, मी नक्की शेअर करेल व्हिडिओवरती. तर त्यांना मी तेच बोलले की ह्याची पानं थोडं खराब वाटत आहेत, तर मी नको, तो कॅन्सल केला. आणि मग त्याच्यातनं छोटा बघत होते, तर छोटा तर त्याच्यावरूनच खूपच हे झालेले, पानं खराब झालेली, म्हणून मी दुसरा घेतला. तर दुसरा घेताना व्हिडिओ मी शूट नाही केली. तर ह्याच्यानंतर मी डायरेक्टली बाहेर गेलेले.
तर इथे मी रसवंती गृहामध्ये आलेले, म्हणजे ऊसाचा रस भेटतो तिथे, कारण की खूपच ऊन लागते बाहेर, समजतच नाही मे महिना सुरू आहे का एप्रिल महिना सुरू आहे. तर इथे हे बरोबर बॅक साईडला माझी जी कॉलनी आहे ना, मम्मीचं माझं माहेर आहे ना, त्याच्या कॉलनीच्या बॅक साईडलाच आहे हे. म्हणजे तिथून आमचं घरही दिसतं. मी दाखवते थोडंफार जर दिसलं तर. आता कसं थोडंसं म्हणजे त्याने पत्र्याची सेड वगैरे लावलं, त्यामुळं थोडंसं दिसायला. बघा, ही जी बिल्डिंग आहे ना, ते आमची कॉलनी आहे ही. हा जो पत्र्याचा सेड आहे ना, त्याच्या पलीकडे आमची कॉलनी आहे. तर कंटिन्यू आमचं नाही का इथे येणं जाणं होतं. तर इथे म्हसोबा देव आहेत, ते इथं आम्ही येता जाताना आमचं कंटिन्यू पाया पडणं वगैरे. इथे वडाचं झाड आहे, वडाच्या झाडाशी इथे आम्ही कंटिन्यू म्हणजे दरवर्षी आम्ही वड पूजायला आम्ही इथंच येतो. पण त्यांनी आता पत्रा सेड लावल्यामुळं कदाचित तिथं अडचण खूप झाली, तरी पण बायका भरपूर येतात. तर इथे खूप मोठी विहीर आहे, त्याच्यामुळं हा प्रोटेक्शन केलं आहे त्याने. आधी नव्हतं प्रोटेक्शन जेव्हा माझं लग्न झालं नव्हतं तेव्हा, कारण की आम्ही लग्नाच्या आधी खूपदा इथेच यायचो. जेवण झालं तरी, कंटाळा आला तरी, दुपारी गरम होतोय तर चला जाऊ, पूर्ण आमचा ग्रुप. तर हे जे मी दाखवते ना तुम्हाला झाडाची इथे, तर आमचा तिथे ठराविक आमचा स्पॉट होता, तिथे आमचा टेबल तिथेच असायचा कितीही. आणि त्याला पण माहिती होतं, जो होणार आहे ना रसवंती गृहाचा, तर त्या आता आम्ही तिथेच राहतो म्हणल्यावर तो आम्हाला ओळखायचा, त्यामुळं आमचा टेबल तोच होता. आम्ही आलो की तिथे जर कोण बसला असेल ना, तर आम्ही वेटिंगवर थांबायचो, पण त्याच टेबलवर बसायचो. तर इथे नेट लावलं आहे, तुम्ही बघितलं असेल आता, तर वरनं चिंचा पडतात. तर मी तुम्हाला दाखवते चिंचा पडलेला. एक तर माझ्यासमोरच मगाशी पडली, शूट झाला का माहिती नाही मला, तर मी दाखवते तुम्हाला. खूप चिंचा पडायच्या आधी खूप, आणि कचरा वगैरे पण भरपूर व्हायचा. तर खूप एन्जॉय करायचो आम्ही, आमचा पूर्ण ग्रुप यायचा, आम्हाला 2 टेबल जॉईन करून बसावं लागायचं. खूप मस्ती करायचो आम्ही इथेच, खूप गप्पा गोष्टी व्हायच्या आमच्या. तर इथे मी चेक करत होते, मी गाडी लावलेली आणि गाडीवरती दिसते आपल्याला आपलं झाड.
हे जे पत्र्याचं सेड आहे ना, त्याच्या बाजूला आमची कॉलनी आहे. हे बघा बरोबर, म्हणजे इथनं खाली दिसेल.
अरे तुम्हाला मेसेज केलं केलंच नाही,
इथून पण चिंच पडली. <laughs> आपल्या समोरच सध्या एक चिंच पडलेली आहे, ते बघा.
चिंच बघून सर्वांना बालपणीची आठवण नक्कीच आली असेल, कारण की आपण स्कूल म्हणजे शाळेत असताना भरपूर अशा चिंचा मीठ तिखट लावून खाल्लेल्या आहेत आणि व्हिडिओ बघताना सगळ्यांच्या तोंडाला चव आली असेल हे नक्की आहे.
हे बघा.
डायरेक्ट वरून कुठून पडली काय माहिती. आम्ही सहसा जास्तीत जास्त जेव्हा ऊसाचा रस प्यायला यायचो ना, तेव्हा ह्या चिंचांसाठीच यायचो. ठेवी ते. आणि आता माझ्या समोरूनच डायरेक्ट पडली. आता इथे पण एक पडली बघा, इथे पण एक आहे. बापला आलाय, चल बस इथे. शोधून आणली चिंच. तर असं छानपैकी आलेला आहे ऊसाचा रस. थांब थांब.
तर इथे त्यांनी बर्फच टाकलं नव्हतं. मी जेव्हा थोडंसं टेस्ट केली तर मला खूपच ते कोमट लागलं. तेव्हा मी त्याला आवाज देऊन म्हटले बर्फ नाही टाकलं. तो म्हटलं की मॅम फोडलं नाही. म्हणले फोडलं नाही, गरमीच्या टायमाला उसाचा रस पियायला कशाला येतात, थंड असल्यावरच ना, म्हणले कॉमन सेन्स. तर त्याने नव्हतं टाकलं. तर म्हणले ठीक आहे, म्हणले फोडा आणि मग द्या मला थोडंसं. तोपर्यंत माझं ऑलमोस्ट अर्धं झालेलं.
तर ही जी रसवंती गृह आहे ना, ते आमच्याच माझ्या घराच्या बरोबर बॅक साईडलाच आहे. मी दाखवते तुम्हाला जाताना. तर इथे मी तुम्हाला दाखवते बघा, हा जो स्पॉट आहे ना तो आमचा डेलीचा ठरलेला स्पॉट होता. आमच्या फ्रेंड्स, आमचा ग्रुपचा पूर्ण. आम्ही व्यतिरिक्त कुठेच बसत नव्हतो जास्त, आमच्या स्पॉटवरच असायचो. कितीही म्हणजे टेबल्स तिथं खाली नसला ना तर आम्ही थोडा वेळ थांबायचो, पण आम्हाला तिथंच बसायचं आहे. आणि आमचा ग्रुप पण मोठा असायचा, त्यामुळे 2 टेबल आम्ही जॉईन करून सगळे तिथंच असायचे. आणि घराच्या जवळ असल्यामुळं आम्ही कधीही यायचो नाही का, म्हणजे जेव्हा टाईम भेटेल तसं. 2 मिनटं.
तर फायनली त्याने बर्फ आणलेला आणि तेव्हा कुठेतरी खरंच जरा बरं वाटलं थंड उसाचा रस पिताना. कोमट कसं लागेल ते गरमीत नाही, एक तर गरमी एवढी होत होती, एवढा ऊन पडलेला.
आम्ही भरपूरदा नाही का उन्हाळ्याच्या टायमाला कसं घर बॅक साईडलाच असल्यामुळे आम्ही नाही का असं जस्ट टाइमपास म्हणून पण भरपूरदा यायचो. वापस कॉलेजवरून येताना गरमीत ना तर जेवल्यावरती जास्तीत जास्त आम्ही ना रात्रीचं खूप यायचो जेवण झाल्यावरती. मी दाखवते एकदा स्पॉट आमचा. इथे आमची चेअर असायची इथे बरोबर ह्या झाडाखालीच इथे असं असायचं. आता थोडं रेनोव्हेशन झाले, नाही तर आधी खूपच म्हणजे भरपूर वेगळं होतं, असं छान होतं, पण आता थोडंसं रेनोव्हेशन केलं त्यांनी. अरे चला आता हे खूप छान असं कलाकृती केली आहे बघा.
भूक नाही आहे. जेवण नाही केलं ना?
तर पाहू शकतो हे बॅक साईडला आमचं घर आहे तिकडे. अरे चाल, हे जे पत्रा शेड आहे ना ह्या साईडला आमची कॉलनी आहे लगेचच दाखवते मी तुम्हाला. थांब थांब थांब, हे बघा ह्या साईडला आमची कॉलनी आहे लगेचच. फ्रेंड
व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.